अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 8. दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली नेहमीच्या वेळेआधीच छान आवरून गार्डनमध्ये बसली होती. आरवने तिला गिफ्ट केलेले झुमके तिने घातले होते. आजची सकाळ तिच्यासाठी खूप आनंददायी होती. नेहमी एकांतात असलेली आज तिच्या आयुष्यात हक्काचा कोणी येऊ पाहत होता आणि तीसुद्धा तेवढीच आतुर होती त्याच्या आयुष्यात जाण्यासाठी. पहाटेची सकाळ झाली. सूर्यदेवता डोक्यावर आले, पण आरवचा आज काही पत्ताच नव्हता. तिची नजर सारखी सारखी त्याच्या बाल्कनीकडे जात होती. आज काय झाले, आला का नाही हा? उठला नसेल का? तसंच काही असेल. आरव, किती त्रास देणार? ये ना. एकदा तुला पाहिले की दिवस कसा एकदम छान जातो माझा. तू दिलेले झुमके मला कसे दिसतात सांग ना एकदा. मला सांगायचे माझ्या मनातील भावना. मला पण तू आवडतोस. त्याच्या बाल्कनीकडे बघत अबोली मनातच बोलू लागली. हाताची चुडबुड सुरू होती. ओठावर लाजरे हसू फुललेले. हवेवर उडणाऱ्या मोकळ्या केसांना सावरत आपल्याच विचारात हरवलेली. पण आरव आलाच नाही. तिचे मन खट्टू झाले. मग नाराजीत उठून ती तिच्या कामाला निघून गेली. आज दिवसभर ती आरवने दिलेले झुमके घालून मिरवत होती. कॉलेजमध्ये पण ती घालून गेली होती. तिला खुश बघून सगळे शंकेच्या नजरेने तिला बघू लागले, तर आजी मात्र त्यांच्या नातीच्या आनंदात आनंद मानत होत्या. असेच आठवडा निघून गेला. अबू गार्डनमध्ये आरवची वाट बघायची, पण तो काही यायचा नाही. आता तिचे मन परत खट्टू झाले. तिने आरवने दिलेले कानातले झुमके काढून बॉक्समध्ये ठेवले. काय झाले तुला आरव? आठवडा झाला आज. न चुकता रोज माझ्याशी बोलणारा तू दिसलासच नाही. तुझे गिफ्ट, ती चिठ्ठी तर the less, पण त्याचा रिप्लाय तू ऐकलेसच नाही. झुमक्याकडे एकटक बघत अबोली मनात बोलली. खूप व्याकुळ झाली होती ती त्याला बघायला. डोळे पाणावले. पण कसेतरी स्वतःला सावरून बॉक्स बंद करून तिने तिचे साधे कानातले घातले आणि आपली कॉलेजची तयारी करू लागली. कॉलेजवरून परतताना आरवची कार तिच्या अगदी बाजूने पास झाली. ती गोंधळून त्याच्या कारकडे बघू लागली. आरव असा का वेगाने निघून गेला? कदाचित लक्ष नसेल त्याचे माझ्याकडे. अबोलीने स्वतःचीच समजूत काढली आणि घरी निघून गेली. कामं आवरून ती काही वेळ गार्डनमध्ये बसली. मग बराच उशीर झाला तशी ती तिच्या रूममध्ये निघून गेली आणि बॅगमधून बुक काढून वाचत बसली. तसेही एक्झाम जवळ आले होते. सकाळी अबोली बुक घेऊनच गार्डनमध्ये बसली. खुले प्रसन्न वातावरण, पक्ष्याचा किलबिलाट, फुलांचा मंदधुंद सुगंध. अबोली एकदम मन लावून अभ्यास करत होती. कोणी कधी तिचे लक्ष, तिचे करिअरविषयीची आवड विचारले नाही, पण तिला खूप शिकायचे होते. पेंटिंगमध्ये आवड असल्याने त्याचे योग्य ते एज्युकेशन घेऊन भविष्यात तिला तिची स्वतःची आर्ट गॅलरी उघडायची होती.
बोलता जरी येत नसलं तरी तिची पेंटिंग मात्र बोलकी होती. सहज कोणीही तिच्या चित्रातून, पेंटिंगमधून तिच्या मनाचे भाव समजून घेऊ शकत होते. अभ्यासात किती वेळ गेला माहीत नाही, पण तिचे मन एकदाही विचलित झाले नाही. अबू बाळा, किती वेळची अशी थंडीत बसून आहेस? अंगावरही काही ओढले नाहीस. तब्येत बिघडेल अशाने. आजी काठी टेकवत तिच्याजवळ येत बोलल्या. तशी अबूची तंद्रीभंग झाली. तिने आजीकडे हसून पाहिले. त्या तिच्या शेजारी बसून काळजीने तिला बघत होत्या. त्यांचे डोळे पाणावले. अबूची आई जिवंत असती तर तिने अबूला हाताच्या फोडासारखे जपले असते. माझी अबू स्वतःच स्वतःला सावरते, स्वतःची काळजी घेते. मी अशी म्हातारी, आयुष्य गेले तिची काळजी करण्यात, पण मी काहीच करू शकले नाही. हे परमेश्वरा, माझ्या अबूला तिचे हक्काचे प्रेम मिळू दे. आजी मनोमन अबोलीसाठी देवाकडे प्रार्थना करू लागल्या. आजीच्या खांद्यावरचे शॉल सावरून देत अबोली आजीलाच रागवू लागली. मला काळजी घ्यायला सांगतेस, तू तरी स्वतःची कुठे काळजी घेतेस? का आलीस तू एवढ्या सकाळी बाहेर? खूप गारवा आहे, थंडी भरेल, मग त्याचा त्रास तुलाच होतो. आजीकडे बघत हातवारे करून अबोली काळजीने त्यांना रागावू लागली. गुणाची माझी पोर. आजीने तिच्या कपाळावर ओठ टेकवले तशी अबोली गालात खुदकन हसली. तू हो पुढे, मी येतच आहे तिकडे. तिने आजीला सांगितले तशी आजी वाड्यात निघून गेल्या. अबोलीने एकवार आरवच्या बाल्कनीत पाहिले. तो होता तिथे. तशी ती खूप खुश झाली. तिने हात हलवून त्याला हाय केले, पण त्याने तिच्याकडे एकवार पाहून तिला इग्नोर करून आत निघून गेला. तिचे हात हवेतच राहिले. याला काय झाले, असा इग्नोर करून का गेला? हात खाली घेत अबोली विचार करू लागली. तिचे डोळे पाणावले. मनातील विचार झटकून ती बुक बंद करून रूममध्ये निघून गेली. तसेही वेळ कुठे होता तिच्याकडे या गोष्टीचा विचार करायला. असेच दिवसावर दिवस निघून गेले. आरव अबोलीला इग्नोर करू लागला हे तिच्याही लक्षात आले. वाईट वाटले तिला, पण एक्झाम असल्याने तिने या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही. तसेही या जगात ती एकटीच होती स्वतःसाठी. मग चांगले मार्क आणून तिला चांगल्या आर्ट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचे होते आणि त्यासाठी मेहनत करणं गरजेचं होतं. अबोलीची 12वी बोर्डाची एक्झाम सुरू झाली. आता ती जीव तोडून मेहनत घेत होती. गेले कित्येक दिवस तिने आरवच्या बाल्कनीकडे बघणेच काय तर गार्डनमध्ये सुद्धा बसली नाही.
आज ती खूप खुश होती. तिचा शेवटचा पेपर देऊन ती घरी आली आणि रिलॅक्स होत गार्डनमध्ये बसून होती. जवळपास 2 महिन्यानंतर तिची नजर आरवच्या बाल्कनीकडे गेली. त्याला बघण्याची तीव्र इच्छा झाली, पण तो गॅलरीत नव्हता. ती नाराजीत बगीच्यातील फुलांना न्याहाळू लागली. ताजे टवटवीत हवेच्या झोतावर डुलणारी फुलझाडं बघून तिच्या चेहऱ्यावर हसू फुलले. तेव्हाच तिची नजर गेटमधून आत येणाऱ्या ईशाच्या कारवर पडली. तिने पहिले तर दुर्लक्ष केले, पण दुसऱ्या बाजूने आरव कारमधून उतरला आणि ती शॉक झाली. दोघे खूप खुश दिसत होते. ईशाने आरवचे हात पकडले आणि आत जाऊ लागली. आरवची नजर अबोलीवर पडली, पण तिच्याकडे दुर्लक्ष करून तो ईशासोबत आत जाऊ लागला. ए, आमच्यासाठी नाश्ता तयार कर. जाता जाता ईशाने अबोलीला ऑर्डर दिली आणि आरवला घेऊन आत निघून गेली. अबोली अजूनही शॉकमध्ये होती. आरवला ईशाच्या एवढ्या जवळ बघून तिला खूप त्रास होऊ लागला. कदाचित त्याचे इग्नोर करण्याचे कारणही तिच्या लक्षात आले. तिचे डोळे वाहू लागले. स्वतःला सावरून ती किचनमध्ये गेली. काम करताना तिचे लक्ष दोघांकडेच होते. हसत खेळत त्यांच्या गप्पा सुरू होत्या आणि तिला जाणीव झाली तिच्या अबोल असण्याची. परत एकदा तिला उचमळून आले. तोंडावर हात ठेवून ती तिच्या फुटक्या नशिबावर रडू लागली. एवढी कशी ती अभागी की तिच्या आयुष्यात कोणाचे प्रेमच असू नये? अबोली नाश्ता आणि कॉफी एका ट्रेमध्ये घेऊन गेली. तिने आरवसमोर ट्रे पकडले आणि एकटक त्याला बघू लागली. डोळे पाणावलेले. तिची त्याच्यावर स्थिरावलेली नजर बघून त्याने नजर झुकवली. ए, डोळे फाडून काय बघत आहेस त्याच्याकडे? माझा बॉयफ्रेंड आहे तो. त्याला नजर लावू नकोस. चल जा इथून. ईशा तिच्यावर ओरडत बोलली आणि तिचे शब्द ऐकून अबोलीच्या पायाखालची जमीनच सरकली. बॉयफ्रेंड? ती एकटक आरवला बघू लागली. जणू जाब विचारत असावी. तूही इतरांसारखाच निघालास आरव. का तू माझ्या भावनांशी खेळलास? कोणी अधिकार दिले तुला? अबोली त्याच्याकडे बघत नजरेनेच त्याला विचारू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रू गालावर ओघळले तर तो अपराधी भावनेने नजर झुकवून बसला होता. ट्रे टिपाईवर ठेवून अबोली तोंडावर हात ठेवून येणारा हुंदका दाबून घेत धावतच किचनमध्ये निघून गेली. तर तिला तसे जाताना बघून ईशा मात्र गालातच क्रूर हसली. तिने आरवला कॉफी दिली आणि दोघे काही झालंच नाही या आविर्भावात नाश्ता आणि कॉफीचा आस्वाद घेऊ लागले क्रमशः.
तर अबोलीच्या आयुष्यात पुढे आणखी काय घडतं जाणून घेण्यासाठी सोबत राहा. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटू लवकरच पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.